नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवापूर शेत शिवारातील दहा फूट अजगराला सर्पमित्र बाळ काळणे आणि सर्पमित्र संतोष वाकोडे यांनी दिले जीवदान. अकोल्यातील शिवापूर शेत शिवारात दहा फूट लांबीचा अजगर शेतकरी परमेश्वर ढोरे यांना दिसला. त्यांनी ताबडतोब सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना माहिती दिली. सर्पमित्र बाळ काळणे आणि सर्पमित्र संतोष वाकोडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता गवतासारखा रंग असलेल्या अजगराला काळणे यांनी मोठ्या कौशल्याने पकडून पोत्यात टाकले. पूर ओसरल्यामुळे सततच्या वाहत पावसामुळे जंगलातून आलेले अजगर नदी आणि मोठ्या नाल्यांच्या पाण्यातून जवळील शेतात येतात, अशी माहिती काळणे यांनी उपस्थितांना दिली. हा अजगर परमेश्वर ढोरे, ज्ञानेश्वर ढोरे, सुनील शिरसाट, राजेश दुधंबे, पवन ढोरे, किशोर इंगळे, ओम ढोरे, दीपक ढोरे ह्या शेतात काम करणाऱ्या लोकांना दिसला. अजगर हा वन्यजीव पन्नास वर्षात पहिल्यांदा शिवापूर शेत शिवारात दिसल्याचे या गावकऱ्यांनी सांगितले. बाळ काळणे यांनी अजगराचे महत्त्व गावकऱ्यांना सांगितले की अजगर हा माकडे, हरिण, रानडुक्कर हे भक्ष्य करून यांची संख्या कमी करतो. अजगर हा स्वतःहून मानवावर हल्ला करत नाही. शक्तिशाली दातांची संख्या जास्त, विळखा मारण्याची गाफील पद्धत अजगराजवळ आहे. दिसल्यास दुरून लक्ष ठेवत वन विभाग किंवा सर्पमित्रांना माहिती दिल्यास त्याला निश्चित जीवनदान व सुरक्षा मिळेल. वन्यजीव वाचवणे हे प्रत्येकाचेच कर्तव्य आहे, असे प्रबोधन काळणे यांनी केले.
हा अजगर एकदम फिटिंग रुई हरणं येणार नाही, फायदा हा हा लक्षात ठेवा.
येणार नाही. हा, मग राहू देता का वावरात?
<laughs> तुमचे
हरण रोई येत नाही ना.
हरण, डुकर.
मग हरण रानडुकर म्हणजे यांना रानडुकर येत नाही.
हे शेतात नाही आले, वास येत असेल नाही. हे हरण पकडत असेल ना एवढं.
अरे बिलकुल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.